नमस्कार मित्र हो, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात S prime news. आज आम्ही तुम्हाला एक अशी घटना सांगणार आहोत की तुम्हाला ऐकून हैदरा बसेल, कारण यामध्ये सक्का भाऊच पक्का वैरी झालाय. केवळ शेतजमिनीचा हिस्सा द्यावा लागतोय तर सगळी शेतजमीन मलाच पाहिजे या आमिषापोटी थोरल्या भावाने धाकट्या भावाचा गळा दाबून खून केलाय, तर मृतदेह विल्हेवाट लावण्यासाठी तो ओढ्यात पुरलाय. हिंगोली जिल्ह्याच्या सेनगाव तालुक्यातील शेगाव खोडके गावात एक काल भयानक खुनाची घटना उघडकीस आली आहे. यामध्ये खोडके फॅमिली सर्वात मोठी असून त्यांना शेत जमीन जेवढी मोठी आहे तेवढेच हिस्से देखील जास्त आहेत. त्यामुळे प्रत्येकाला थोडी थोडी जमीन वाटणीला येते. अशातच हरिभाऊ किसन खोडके आणि शिवाजी किसन खोडके या दोन सख्या भावांना 3 एकर जमीन होती. मात्र हरिभाऊला या जमिनीत कुणीच हिस्सेदार नको होता. त्यासाठी तो सख्या भावाचा पहिल्यापासून तिरस्कार करायचा. हे दोन्ही भावंडे आता मोठी झाली होती, त्यामुळे प्रत्येक जण स्वतःच्या आयुष्याचा निर्णय घेत होती. घरात जमिनीच्या वाटणीचा नेहमी विषय निघायचा. त्यावेळी मोठा भाऊ हरिभाऊ हा सगळी जमीन मलाच पाहिजे यासाठी भांडायचा. अखेर मोठा भाऊ हरिभाऊने कट शिजवला की धाकट्या भावाला शेतात कामाला बोलवायचे आणि त्याचा शेवट करून त्याला पुरायचे. या कटानुसार त्याने त्याच्या मित्राला देखील सहभागी करून घेतले. दिनांक 12 डिसेंबर, वार गुरुवार, सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास हरिभाऊने धाकटा भाऊ शिवाजीला रानात बोलावले आणि तिथेच त्याचा गळा दाबून जीव घेतला. पण जीव जात नसल्याने त्याने त्याच्या डोक्यात दगड घालून मारले. त्यानंतर मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी त्याने मित्रासोबतच जवळ असणाऱ्या ओढ्यामध्ये कुणी येत नसल्याचे पाहून तिथे मोठा खड्डा खोदून सख्या भावाचा मृतदेह पुरलाय. त्यानंतर घरी येऊन काहीच माहिती नसल्याच्या आवेशात राहिला. शिवाजी घरी येत नसल्याने घरातील लोक चौकशी करू लागल्याने हरिभाऊने पोलीस स्टेशन गाठले आणि मिसिंग दाखल केली. परंतु ओढ्यातील खड्ड्याने शिवाजीच्या मृत्यूचे गूढ उखलले. नातेवाईकांनी पोलिसांना खबर देऊन मृतदेह बाहेर काढला आणि पोलिसांनी बोलणारा पट्टा हरिभाऊला दाखवताच त्याने गुन्हा कबूल केला. पोलिसांनी दोन्ही आरोपीला अटक केली आहे. मात्र केवळ शेत जमिनीसाठी सक्का भाऊ पक्का वैरी झाल्यानं संपूर्ण गावात हळहळ व्यक्त होत आहे.